कमी कट्टे असतील ते कट्टे ते भरलेले नाही का? काय म्हणे, त्यानं ज्वारी लावली. आता मात्र देवाला काय दिलं, त्यानं वरचे वरचे कणस काढून घेतले आणि ते जे दांड का काहीतरी म्हणतात सरमाड वगैरे, ते देवाला दे कडबा.
कडवा.
हा, नाही आमच्या तिकडे सरमाड म्हणतात, तुम्ही तिकडे फोन करून पण विचारू शकता. काय ऐका, हा कडबा जो असतो ना त्यानं काय केलं, देवाला दिला. देव म्हटला अरे बापरे, हा तर फार हुशार निघाला म्हटले. आता मात्र देव म्हणाला म्हणे मला वरचं पण नको खालचं पण नको, मला मधलं पाहिजे. यांना नाही नाही, देव म्हटलं मला वरचं पण पाहिजे खालचं पण पाहिजे. मग त्यानं काय लावलं, मका.
मका.
त्यानं मधले कणस काढून घेतले. एवढे हुशार आहेत माणसं. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात एवढे हुशार आहेत पण हे बुद्धीचा गैरवापर करतात बरं.
वा.
जिथं नाही लावायची तिथं लावतात. जर हीच बुद्धी त्यानं भजन करण्यामध्ये लावली असती, हीच बुद्धी जर त्यानं ज्ञानेश्वरी वाचण्यामध्ये लावली असती तर निश्चितच जगाचं किंवा स्वतःच्या जीवनाचं सुद्धा त्याचं कल्याण झालं. पण ते